नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि आज 10 दिवसातून आपण ऊस तोडायला आलेलो. तर 10 दिवस गरज लागली नाही ऊसाची. तर जे आपलं नेपियरचं घासाचं आहे ना, ते 4-5 दिवस पुरलं. आणि जे आपलं मार्वेलचं गवत आहे ना, तर ते गवत 4-5 दिवस तिघीजणीने एक दिवस कापून घेतलं होतं सगळं. तर ते 4 दिवस आपल्याला ते गवत पुरलं. आणि एकटीला कापायला आहे ना, ते उरकत नाही एवढं, वाढल्याला पण भरपूर होतं. तर त्याच्यामुळं ते 4 दिवस गेलं, हे 4-5 दिवस, त्याच्यामुळं 10 दिवस झालं आपण ऊसाकडे काय आलेलो नाहीत. तर आज नेमकं आत्ता एक सकाळचीच कुटी आपल्याला पुरलेली, संध्याकाळच्याला कुटीला सुद्धा नाही. तर आज ऊस तोडल्याशिवाय पर्याय नव्हता आणि ऊस तोडण्यासाठी आले. 2 दिवस जाईल इतका ऊस आपण तोडून नेऊ, म्हणजे नेपियर घासाचं आणि हे ऊस दोन्ही मिळून 2 दिवस जाईल इतकं. आणि गवत अजून थोडं 3 सऱ्या राहिलेल्या आहेत कापायच्या, पण काल भिजवून काढलेलं आहे, नेमकं ओलं आहे, त्याच्यामुळं आज ते लगेचच कापता येणार नाही. तर आणि मेन म्हणजे आज आहे ना, तोडून भरून आपल्याकडं आपल्यालाच न्यायचं आहे, आज कोणी मदतीलाही नाही.